नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मुंबई महानगरपालिका याविषयी काही महत्त्वाचे फॅक्ट्स बघणार आहे. आपल्याला माहिती आहे डिसेंबर महिन्यात, पुढील महिन्यात मुंबई महापालिकेची एक्झाम होणार आहे. TCSकडून ती कंडक्ट केली जाणार आहे आणि आपल्या सिलेबसमध्ये मेन्शन केलेलं आहे की मुंबई महानगरपालिकेविषयी विशेष ज्ञान. तर आपल्याला मुंबई महापालिकेतील महत्त्वाचे काही फॅक्ट्स आहेत किंवा महत्त्वाची कलमं आहेत त्याचा आपण आज आता आपण अभ्यास करणार आहोत. काही महत्त्वाचे फॅक्ट्स बघणार आहेत, काही फाफड पसारा बघणार नाही. तर काही जे महत्त्वाचे परीक्षेच्या दृष्टीने जे फॅक्ट्स आहेत ते आपण या लेक्चरमधून बघणार आहे. तर वेळ न दवडता आपण या लेक्चरला सुरुवात करूया. तर पहिला फॅक्ट असा की 1661ला आपल्याला माहिती आहे, ही फॅक्ट सगळ्यांना माहिती आहे की इंग्लंडचा जो राजा होता चार्ल्स दुसरा यांचा जो विवाह आहे तो पोर्तुगीजची राणी आहे कॅथरीना डी बँगराजा हिच्यासोबत झाला आणि पोर्तुगीजांकडून इंग्लंडला हे मुंबई शहर आहे ते आंदण म्हणून 1661 रोजी मिळालेलं आहे. त्यानंतर आपल्याला माहीत बघायचं आहे मुंबईचं नामांतरण कसं झालं, मुंबई हे नामांतरण कसं झालं. तर त्यासाठी एक अधिनियम आहे, महाराष्ट्र अधिनियम 1996चा. त्याच्यानुसार कलम 25 अंतर्गत महापालिकेने एक ठराव मांडला. ठरावाचा क्रमांक होता 512 आणि 12 ऑगस्ट 1996 रोजी बॉम्बेचं नामांतरण मुंबई असं करण्यात आलेलं आहे. तर मुंबईचं नामांतरण आपण बघितलं कोणत्या अधिनियमानुसार झालं, तर महाराष्ट्र अधिनियम 1996चा आहे. कधी झालं तर 12 ऑगस्ट 1996. ही डेट लक्षात ठेवा, खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यानंतर मुंबई महानगरपालिकेतलं काही महत्त्वाचे फॅक्ट्स बघू. 2011च्या जनगणनेनुसार मुंबई महापालिकेचं जे क्षेत्र आहे ते किती आहे तर 480.24 चौरस किलोमीटर आहे आणि त्यामध्ये 1,24,42,373 इतकी लोकसंख्या या महानगरपालिकेत समावलेली आहे. तर आता मुंबई महानगरपालिकेची रचना बघूया. महानगरपालिकेचा अद्ययावत अधिनियम 1888 आहे. संपूर्ण मुंबई महानगरपालिकेचा जो अधिनियम आहे तो 1888चा आहे. त्यानुसार या मुंबई महापालिकेची स्थापना झालेली आहे. तर एकूण नगरसेवक आहेत ते 227 आहेत, ते जे जनतेतून निवडून दिले जातात आणि महापालिका नामनिर्देशित करते असे 5 नगरसेवक म्हणजे जे विशिष्ट ज्ञान असणारे असू शकतात असे असतात, असे 5 नामनिर्देशित महापालिकेकडून केले जातं. त्याची तरतूद आहे ती कलम 3 आणि कलम 5 मध्ये करण्यात आलेली आहे. ही रचना बघितली. आता आपल्याला काही महत्त्वाचे कलमं बघायचे आहेत. महापालिकेचा कालावधी आहे तो आपल्या जी महापालिकेची स्थापना होते तिची जी पहिली सभा होते त्याच्यानुसार 5 वर्षे असेल असं कोणत्या कलमात सांगितले तर कलम 6 मध्ये सांगितलेले आहे की महापालिकेचा कालावधी पहिल्या सभेपासून 5 वर्षापर्यंत राहील. आणि कलम 6 अ मध्ये सांगितलेलं आहे, नगरसेवक जे निवडून गेलेले आहेत त्यांचा जो कालावधी आहे, ज्यांचा जो कालावधी आहे तो महापालिकेचा जेवढा कालावधी असेल तेवढा असणार आहे. त्यानंतर कलम 36 एक महत्त्वाचा आहे. मुंबई महापालिकेची जी सभा आहे, सर्वसाधारण सभा, त्याच्याविषयी आहे. प्रत्येक महिन्याला एक सर्वसाधारण सभा भरवण्यात येईल अशी कलम 36 मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. कलम लक्षात ठेवा, विचारू शकतात, कारण मुंबई महापालिकेविषयी ज्ञान आपल्याला सिलेबसमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण सभेविषयी बघितली, ती सर्वसाधारण सभा होती. आणि कलम 36च आहे सभेविषयी, पण ती कुठलं आहे? ड मध्ये, कलम 36 ड मध्ये दिले आहे. ते म्हणजे विशेष सभा जर बोलवायची असेल त्याच्याविषयी तरतूद दिलेली आहे. महापौर अथवा त्यांची जर ते जर हजर नसतील तर उपमहापौर किंवा अध्यक्ष स्थायी समितीचे आहे, जे स्थायी समितीचे अध्यक्ष असतात त्यांना एकूण नगरसेवक संख्येच्या 1/6 म्हणजे 1/6पेक्षा कमी नसतील इतक्या सदस्यांनी स्वाक्षरी जर केली आणि ती जर लेखी अशी विनंती केली महापालिकेला केली तर महापालिका विशेष सभा बोलवेल. म्हणजे काय, विशेष सभा बोलवण्याची तरतूद काय आहे, तर जर महापौरांनी जर विशेष सभा बोलवायची असेल तर एक षष्ठांशपेक्षा कमी नसतील इतक्या सदस्यांनी जर स्वाक्षरी केलेली लेखी विनंती जर महापालिकेला केली तर ती कलम 36 ड नुसार विशेष सभा बोलवण्यात येईल. त्यानंतर कलम 36 फ एक आहे, त्यामध्ये गणपूर्ती दिलेली आहे. गणपूर्ती म्हणजे जर सभा बोलवली असेल तर सभेसाठी उपस्थित किती लोक पाहिजे मिनिमम, तर 1/5 सदस्य पाहिजे. म्हणजे 100 माणसं जर असतील तर उपस्थित किती पाहिजे, त्यापैकी 20 तरी पाहिजे, तर सभा चालू शकते. त्यानंतर एक महत्त्वाचं कलम आहे कलम 127. तर काय सांगतं एक कलम 127, तर मार्च महिन्याच्या 10 तारखेला किंवा त्याच्या अगोदरच महापालिका स्थायी समितीने तयार केलेला अर्थसंकल्पीय अंदाज आहे. म्हणजे स्थायी समिती काय करते, अर्थसंकल्पीय अंदाज मांडते. तर स्थायी समिती कुठल्या दर्जाचा मांडते, अ, ब आणि क ह्या दर्जाचा जो अर्थसंकल्पाचे जे अंदाज आहे ते मांडते. आणि एक शिक्षण समिती आहे महापालिकेतलीच, तर ती अर्थसंकल्पीय अंदाज ई हे दर्जे आहेत त्यानुसार बनवते. आणि हे जे हा अहवाल आहेत ते विचारविनिमयाकरता अंतिम मंजुरीसाठी महापालिकेसमोर मांडते. म्हणजे हे महत्त्वाचं आहे की अर्थसंकल्पाविषयी तरतूद दिली आहे कलम 127 दिलेली आहे. त्यामध्ये चार प्रकारचे मांडले जातात अर्थसंकल्पीय अंदाज.
अ, ब आणि क हे जे अंदाज आहेत ते कोण मांडतं? तर स्थायी समिती. आणि ई दर्जाचा जो अर्थसंकल्पीय अंदाज आहे तो शिक्षण समिती मांडते, हे आपल्याला विचारू शकतात. तर पुढची आपण एक महत्त्वाची तरतूद बघूया, स्थायी समिती. तर स्थायी समितीमध्ये एकूण सदस्य किती असतात? तर 27 सदस्य स्थायी समितीमध्ये असतात आणि कलम 42मध्ये स्थायी समितीची स्थापना केलेली आहे. त्याच्यानुसार स्थायी समितीची स्थापना होते कलम 42नुसार. एकूण सदस्य 27. कलम 43(1) मध्ये सांगितलेले आहे सदस्यांची नेमणूक. म्हणजे सदस्य ह्या स्थायी समितीवर सदस्य कसे नेमले जातात? तर सार्वत्रिक निवडणूक होते, म्हणजे <clears throat> नगरसेवक निवडले जातात. त्यानंतर एप्रिल महिन्याच्या पहिल्या सभेमध्ये महापालिका आहे ते आपल्या सदस्यामधून 26 सदस्य व्यक्तींची नेमणूक कलम 43 आपल्या सॉरी आपण परत बघूया हे कलम 43(1) नुसार सदस्यांची नेमणूक होते. सार्वत्रिक निवडणुकीनंतर एप्रिल महिन्यातील पहिली जी सभा होते त्याच्यात 26 सदस्यांची महापालिका जे सदस्य निवडून आले त्याच्यामधून हे जे स्थायी समितीवर 26 सदस्य आणि एक अध्यक्ष अशी बनलेली असते. त्यानंतर कलम 43(2) मध्ये या सभेविषयी एक तरतूद आहे, ते म्हणजे शिक्षण समिती एक आहे महापालिकेमध्ये, त्याचा जो अध्यक्ष असेल हा स्थायी समितीचा पदसिद्ध सदस्य असेल. म्हणजे स्थायी समितीवर जो सदस्य असेल तोच शिक्षण समितीचा अध्यक्ष म्हणून कार्य करेल, अशी तरतूद केलेली आहे कलम 43(2) मध्ये, ही महत्त्वाची आहे. त्यानंतर 45मध्ये स्थायी समितीच्या सदस्यांची सेवानिवृत्तीविषयी तरतूद केलेली आहे. एक वर्षानंतर काही सदस्य निवृत्ती होतील आणि कलम 46(1) नुसार जे निवृत्त झालेले आहेत तितकेच सदस्य नेमणूक केले जातील, स्थायी समिती संबंधी आहे. कलम 49मध्ये एक तरतूद दिली आहे, कामकाज चालवण्यासाठी महापालिकेच्या मुख्य कार्यालयात स्थायी समितीची सभा भरेल आणि स्थायी समितीत पुढील शर्तींच्या अधीनतेने सभांच्या संबंधी आणि महापालिकेच्या हिशेबांचे परीक्षण करण्यासंबंधी तिला योग्य वाटतील असे नियम वेळोवेळी करता येतील. म्हणजे कामकाजाविषयी जे काही नियम आहेत, हिशेबाचं परीक्षण असेल त्यासंबंधी जे योग्य वाटतील असे नियम स्थायी समिती करू शकते, असं 49मध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर शिक्षण समिती बघा, शिक्षण समितीमध्ये 26 सदस्यांची मिळून बनलेली असते. त्यापैकी 22 सदस्य आहेत ते नगरसेवक असतील आणि 4 सदस्य हे नगरसेवक नसतील, असं कलम 50 ह या कलमामध्ये सांगितलेलं आहे. मुंबई महापालिका अधिनियम 1888च्या कलम 4 अन्वये, म्हणजे कलम 4 आहे शिक्षण समितीविषयी, शिक्षण समिती ही एक महापालिका प्राधिकरण आहे. या समितीद्वारे, म्हणजे शिक्षण समिती आहे त्याद्वारे आपण मगाशीच बघितलं आहे, अर्थसंकल्पीय अंदाज ई दर्जाचा आहे तो या समितीद्वारे महापालिकेस अंतिम संमतीकरता, म्हणजे ही जी शिक्षण समिती आहे ती ई दर्जाचा अहवाल आहे ती महापालिकेसमोर पाठवते. त्यानंतरची महत्त्वाची समिती आहे ती बेस्ट समिती, ही महत्त्वाची आहे, हे आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने पण महत्त्वाची आहे. त्याची तरतूद 50(2) केलेली आहे. सार्वत्रिक निवडणुकीनंतर महापालिका आपल्या सदस्यांमधून 17 व्यक्तींची निवड ह्या बेस्ट समितीवर करते. कलम 50(3) सांगितलेले आहे, प्रशासन, परिवहन किंवा वीज पुरवठा यामधील, सॉरी परत बघू, 50(3) म्हणजे बेस्ट समितीविषयी सांगितले आहे. 50(2) बेस्ट समिती 17 व्यक्तींची निवड करते आणि 50(3) पुढचं कलम आहे, प्रशासन, परिवहन किंवा वीज पुरवठा यामधील अथवा अभियांत्रिकीविषयी, उद्योगविषयी, वाणिज्यविषयक, वित्तविषयक किंवा मजूरविषयक बाबींमधील अनुभव असेल व त्यांपैकी निदान एक व्यक्ती नगरसेवक, बाकीच्या व्यक्ती या नगरसेवक असतील किंवा नसतील, असं 50(3) सांगितलेलं आहे. म्हणजे काय सांगितलं आहे तर प्रशासन, परिवहन, वीज पुरवठा किंवा अभियांत्रिकीविषयी जर योग्य ज्ञान असणारे व्यक्ती असतील त्यांची निवड करता येईल असं सांगितलेलं आहे. बेस्ट समितीस 10 लाख रुपयांपर्यंतचा जो खर्च आहे त्याच्याविषयी जे सर्व कंत्राट आहे तो करण्याचा अधिकार बेस्ट समितीला दिलेला आहे. त्यानंतर एकूण प्रभाग समिती आहेत त्यास किती आहेत तर 16 प्रभाग समिती आहेत. त्यानंतर कलम 54 एक महत्त्वाचं आहे, महापालिका आयुक्तासंबंधित आहेत. तर महापालिका आयुक्ताविषयी जर आपल्याला विचारलं तर कलम किती आहे, कलम 54 नुसार महापालिका आयुक्तांची तरतूद या पदाची तरतूद केलेली आहे. मुंबई महापालिका आयुक्त सध्याचं कोण आहे तर भूषण गगराणी साहेब आहेत, आपल्याला माहिती आहे. शहरातील विविध मूलभूत सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते, पर्जन्य, जलवाहिन्या, सांडपाणी यांचे परीक्षण करण्याची तसेच विविध सेवा परिणामकर्त्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी कोणावर असते तर महापालिका आयुक्तांवर असते. मुंबई महानगर 24 प्रशासकीय विभागांमध्ये विभागलेले आहे. तर आपल्याला सांगता येईल मुंबई महानगर 54 जी महानगर आहे ते 54 प्रशासकीय विभागांमध्ये विभागले गेलेले आहे. त्यात मुंबईविषयी काही महत्त्वाचे फॅक्ट्स आहेत. मुंबई हे जगातील 6व्या क्रमांकाचे सर्वाधिक लोकसंख्या असलेले महानगर क्षेत्र आहे. त्यानंतर 2008ला मुंबईला अल्फा वर्ल्ड सिटी असं नाव देण्यात आलेलं होतं. त्यानंतर 1872ला एक प्रकल्प आला, हॉर्नबी वेलार्ड. या प्रकल्पानं काय केलं तर मुंबईमध्ये काही जे भरावाचं काम असेल ते टाकलं आणि मुंबई एकत्र करण्याचा प्रयत्न करण्यात आला 1872ला. कोणता प्रकल्प होता? हॉर्नबी वेलार्ड प्रकल्प होता. त्यानंतर इसवी सन पूर्व 3च्या शतका सुमारास मुंबई बेटे ही कुणाच्या साम्राज्यात होती तर मौर्य साम्राज्यात समाविष्ट होती. त्यानंतर शिलाहार या हिंदू साम्राज्याने 1343पर्यंत मुंबईवर राज्य केलेलं आहे. म्हणजे दोन आपल्याला माहिती आहे, TCS एक प्राचीन भागात जाते, तर त्यामध्ये मौर्य साम्राज्य एक महत्त्वाचं आहे आणि शिलाहार या राजघराण्याची आपल्याला माहिती करून घ्यायची आहे. त्यानंतर 1534ला माहिती आहे, पोर्तुगीजांनी जो मुघल सम्राट होता बहादूर शहा याच्याकडून मुंबई जिंकून घेतली आणि त्याला बॉम्बाहिया असं नाव दिलं 1534ला. त्यानंतर 1661ला माहिती आहे आपल्याला, जे लग्न झालं त्यानुसार 1661ला इंग्रजांना अंदर म्हणून हे शहर मिळालं. त्यानंतर 1667ला ईस्ट इंडिया कंपनीनं आपलं मुख्यालय सुरतेहून मुंबईला आणलं. कधी आणलं ईस्ट इंडिया कंपनीनं? तर 1667ला. आपल्याला माहिती आहे, TCS direct आकडेवारी विचारू शकते, आकडेवारीच विचारते जास्तीत जास्त, सालही पाठ करून ठेवा. त्यानंतर 1853ला मुंबई येथे आशियातील सर्वात पहिला लोहमार्ग सुरू झाला. कधी झाला मुंबई येथे आशियातील सर्वात पहिला लोहमार्ग सुरू? तर 1853ला. त्यानंतर मुंबईचे प्रतिनिधित्व लोकसभेवर किती खासदार जातात? तर 6 खासदार जातात. आणि आता आपल्याला ज्या विधानसभा झाली त्यानुसार 36 आमदार हे मुंबई शहरात आणि उपनगरमधून मुंबईतून जातात. किती जातात? 36 आमदार आणि 6 खासदार. आणि मुंबईत मोनोरेल जी सुरू झाली ती मार्च 2024मध्ये सुरू झालेली आहे. हे महत्त्वाचे फॅक्ट्स आहे. आशा आहे की आपल्याला ही माहिती आवडली असेल. तर अशी अनेक लेक्चर आपण मुंबई महानगरपालिकेवर बघणार आहे. त्यामध्ये प्रशासकीय वगैरे जे काही फॅक्ट्स आहेत ते बघणार आहे. हे आपण काही कलमं महत्त्वाचे आहेत जी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, अशीच काही मोजकीच कलमं घेतलेली आहेत जे आपल्याला माहिती असावी. Thank you.